श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे शहात्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध चतुर्दशी, रविवार, दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे बावन्न, दिनांक एकोणीस नऊ एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या भाग सातव्याचे मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, प्राचार्य कोणाला म्हणायचे तर जे प्राच्यविद्या शिकलेले आहेत त्यांना हल्ली प्राच्यविद्या येत नाही. हल्लीचे प्राचार्य आंग्लविद्या शिकलेले असतात. आम्हाला हे सर्व सारखेच असतात. सर्वांना आश्रय देण्याचे काम आम्हाला दिले आहे. यंदा गोडबोले बंधू सेवेकरी झालेत. त्यांच्यात बराच फरक पडलाय. ते त्यांच्या हिताचेच आहे. पूर्वीचे भक्त त्यांना पूर्वीसारखा मान मिळत नाही म्हणून हल्ली ते या प्रवाहात येत नाहीत. पूर्वी भक्त कमी असत तेव्हा त्यांना या बसा असे चाले, प्रसादही खूप मिळे. आता तसे राहिले नाही. त्यांना आता लाईनीत दर्शनाला उभे राहावे लागते. मी सुद्धा श्री विश्वेश्वराच्या दर्शनाला गेलो असताना चार तास लाईनीत उभा होतो. दर्शनाला वाट पाहत राहण्याशिवाय पर्यायच नाही. काही जुन्या भक्तांना मात्र ही आत्ताची गर्दी प्रसिद्धी पाहून खूप आनंद होतो. सागराला पाहून नदीला विषाद न वाटता नदीने सागराशी मिलन केलेच पाहिजे, हे सर्व आपलेच आहे असा दृष्टिकोन सर्व भक्तांचा असायला पाहिजे. हे भक्त नगरला आले तरी त्यांच्याशी आता जास्त बोलता येत नाही. पूर्वी दुपारी भोजन प्रसाद झाल्यावर दर्शन अर्धा तास मिळे. हल्ली दर्शनाला दुपारी तीन वाजता यावे लागते. हल्ली मी नवीन भक्तांशी जास्त बोलत नाही. त्यांची जर नावगाव चौकशी केली तर पुढच्या वेळी आल्यावर अग्रस्थानी येऊन बसतात. ही कृपा त्याची आहे. मी तुम्ही येथे का आलात, गेल्या वर्षी का नाही आलात अशी काही चौकशी करत नाही. मी माझे काम सतत करत असतो. देह राहो अथवा जाहो असे चालू असते. हल्ली प्रत्येक भक्ताशी मी बोलतो, पण पुढे पंच्याण्णव सालानंतर हे सर्व फार वाढणार आहे. पुढचा काळ शंकराचार्यांसारखा येणार आहे. पुढे सर्वच अवघड होऊन बसणार आहे.
सर्वजण इथे मला भेटेपर्यंत गमजा मारीत असतात, पण इथे आले की सर्वांचे बळ कुठे निघून जाते काही कळतच नाही. रोज नगरला आश्रमात दहा माणसं अधिक प्रसादासाठी असतात. कोणताही भक्त केव्हाही येऊन हजर होतो. हा काळ सन दोन हजार सात पर्यंत चालेल अशी कल्पना आहे. तुम्ही तुमची भक्ती करीत राहा, इतरत्र कुठेही जाऊ नका, पाहू नका. तुम्ही ज्या वृक्षाखाली बसला असाल तिथेच बसा. सूर्य पूर्वेकडून पश्चिमेकडे जात राहणारच आहे.
प्रत्येक वृक्षाखाली सावलीही येत जाणारच आहे.
अंतःकरण शुद्ध व पक्व ठेवा, म्हणजे अनुभव येतील. तुम्ही परमार्थ तुमच्यासाठी करीत जा, सुखासाठी ते करू नका. यश हे काही प्रमाणात येतेच. कोणत्याही इतर साधू संतांची, गुरूंची निंदा चेष्टा करू नका. त्यांच्या दर्शनाचा योग आल्यास त्यांना नमस्कार करा. त्यांची पात्रता थोडीफार कमी असली तरी त्यांना गुरुस्वरूप माना. मार्गदर्शन फक्त आपल्या गुरूंचेच घ्या. गुरुस्वरूप जाणण्यासाठी या जन्मात तुम्हाला काही शक्य होणार नाही. त्यासाठी या जन्मात तुम्ही नंबर लावून बसा, तेव्हा पुढच्या जन्मी नंबर लागला तर लागेल, तेही निश्चित सांगता येत नाही. परमेश्वराने या चरणांजवळ आणून सोडले आहे, आता इथे स्थिर राहा. अमृत प्यालावर कुठलेही पेय प्यायचे राहत नाही. ही गोडी सतत जिभेवर कायम राहते. तुम्ही तत्वज्ञान फक्त ऐकू शकाल, पुढे मात्र त्याचे चिंतन आचरण करणं तुम्हाला खूप अवघड आहे. शेवटी याचे मौनात रूपांतर होते. तुम्हाला सध्या फक्त दर्शनच शक्य आहे. तुम्ही सर्व इथे जे आलात ते तुमचे तुम्ही आलेले आहात. मी कोणालाही पत्र पाठवून इथे बोलवून घेतलेलं नाही. आपल्याला लोकांना जमवायला काहीही कार्यक्रम करावे लागत नाहीत.
आपल्याला स्वाध्याय मंडळासारखा कुठेही कार्यक्रम गावोगावी जाऊन करावा लागत नाही.
व्यक्ती दर्शनाला योग्य नसेल तरच असे कार्यक्रम करावे लागतात. प्रमुख व्यक्ती दर्शनी मूर्ती नाहीत. हे सर्व घडवून आणावे लागत असते. मी हवे त्याला दर्शनाला आणू शकतो. तुम्हा कोणत्याही भक्ताची मला वर्षभर न भेटण्याची ताकद नाही. तसे केले तर त्या व्यक्तीची खाजगी वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये रवानगी करावी लागेल. अगदीच एखाद्या अडाणी माणसाची गोष्ट निराळी. भगवंतांचे सतत स्मरण करा. अधिकाधिक सहवासाचा लाभ घ्या. विचाराला परिपक्वता येणं आवश्यक आहे, तरच शांती निश्चित लाभेल. तुम्ही मंडळी समाधीपर्यंत काही जाणार नाही. तुमची मुद्रा जी गंभीर वाटते ती उत्तर न देण्यामुळे झाली आहे, त्यामागे दुसरे काही कारण नाही. हे अतिशय सहज नशिबाच्या योगाने तुम्हाला लाभले आहे. तुम्ही ते टिकवा.
हे सर्व झाले की माणूस आपोआप ईश्वराची सेवा करू लागतो. म्हणून मी कुणालाही उपासना करण्यास सांगत नाही. सहवासानेच मनुष्य गुरुवाणी वाचू लागतो, नमस्कार नामस्मरण करू लागतो. आपोआप असा बदल होत जातो.
काही राकट स्वभावाची माणसं इथे वळलेली आहेत.
सरकारी अधिकारी, बँकेचे अधिकारी प्रथम इथे आले की औपचारिक नमस्कार करतात, उभ्यानेच हात जोडून वगैरे. नंतर आले की सहज म्हणून आलो असे सांगतात. नंतर हळूहळू साष्टांग नमस्कार करू लागतात. विचारातून बुद्धी तयार व्हायला पाहिजे. विचार प्रवृत्त करतात व पुढे बुद्धी काम करून घेते.
ईश्वर ही अतिशय दयाळू शक्ती आहे.
ही यंत्रणा फिरून फिरून तुम्हाला योग्य ते करून घेते. नामस्मरण, चिंतन सतत करीत राहा, म्हणजे बुद्धीमुळे मनावर आवरण आलेले असते, ते निघून जायला पाहिजे. ते गेल्यावर ठिकाण बरोबर सापडते. श्री गोंदवलेकर स्वामी फार मोठे होऊन गेलेत. ते प्रातस्मरणीय आहेत. त्यांना एकदा एकाने विचारले, देव कुठे आहे? तेव्हा त्याने अतिशय सोपे उदाहरण दिले. जेव्हा तुम्ही एखादा पत्ता शोधत असता तेव्हा तुम्हाला जर सांगितले की इलेक्ट्रिकच्या खांबासमोर ते ठिकाण आहे, तर तुम्ही काय करता? प्रथम तो इलेक्ट्रिकचा खांब शोधून लागता व तो सापडल्यावर तुमचे ठिकाण सापडते. तसे ज्याला देव कुठे आहे हे जाणून घ्यायचे असेल त्याने प्रथम देवाचे नाव घ्यावे. तेव्हा तू प्रथम देवाचे नाव घे, म्हणजे देव नक्की सापडेल. परमार्थात गुरूंना भेटल्यावर मनातील ज्ञानाची ज्योत उजळून निघते. इमारतीच्या कामावर जसे कामगारांना काम सांगितल्यावर ते करतात, तसेच मनाचे आहे. मनाला सतत सांगत राहिल्यावर ते आचरण करते. विवेकानंद स्वतः रामकृष्णांकडे गेले. आपण सर्वांनी लवकर प्राप्त होईल यासाठी प्रयत्न करा. निजध्यास नाहीतर चिंतन करत राहा. प्रगती करण्याचा प्रयत्न करा. पाणी नेहमी गढूळ खाली राहते व वर स्वच्छ होते. प्रत्येकाचे मन कुठेतरी अडकलेले असते.
मने आपल्या योग्यतेपेक्षा कमी प्रमाणाची आहेत.
आपण देवाला मानले पाहिजे, संतजनांचे दर्शन घेतले पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.